हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण शाळेतील मतिमंद मुलं दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवत असतात. याही वर्षी मुलांनी रक्षाबंधनाच्या सणासाठी खास रंगीबेरंगी राख्या बनवल्या आहेत. या मुलांनी आपल्या सृजनशीलतेचा वापर करून विविध रंगांच्या आकर्षक डिझाईन्सच्या राख्या तयार केल्या आहेत. राख्या तयार करताना मुलांनी बारीक काम, रंगसंगती आणि डिझाईनमध्ये कौशल्य दाखवलंय. या उपक्रमांमुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळाला आहे आणि त्यांच्यात आत्मविश्वासही वाढला आहे. या राख्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत आणि ग्राहकांकडून त्यांना उत्तम प्रतिसाद मिळतोय. या उपक्रमामुळे मतिमंद मुलांच्या कलेला प्रोत्साहन तर मिळतच आहे आणि समाजामध्ये पण त्यांची क्षमता ओळखली जातीये. विशेष शाळेच्या शिक्षकांनी सांगितलंय की अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे मुलांच्या आत्मसन्मानात आणि समाजातील सहभागात वाढ होते. हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण शाळेतील मतिमंद मुलांच्या या उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
शैलेंद्र आणि घोटारकर. आम्ही आम्ही लोकरीच्या मण्यांच्या राख्या वेगवेगळ्या कर करतो आणि फार आम्हाला आनंद होतो आणि आणि एकमेकांना मदत करतो आणि बनवणाऱ्या राख्या बाजारात जाऊन विकतो.
नमस्कार, मी चेतन रामदास करंजकर. आम्ही दर माय शाळेचे गुरुकुल मुक्तांगण मतिमंद शाळा. मी दर आम्ही दरवर्षी राख्या बनवतो मण्यांच्या, डायमंडच्या. आम्ही एकमेकांना मदत करतो. आम्ही राखी बनवताना आम्हाला खूप.
नमस्कार, मी श्रद्धा गणेश चोरगे, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संचालित मुक्तांगण मतिमंद दिव्यांग मुलांची शाळा, नवेनगर, महाड. मुक्तांगण शाळेमध्ये आम्ही दरवर्षी राख्या बनवण्याचा उप उपक्रम राबवत असतो. तसंच ह्या वर्षीसुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवण्याचा उपक्रम करीत आहोत. राख्या बनवत असताना आम्ही लोकरीच्या राख्या, मण्यांच्या राख्या, रुद्राक्षाचे मणी, डायमंडचे मणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही राख्या मुलांकडून बनवून घेतो. राख्या बनवत असताना मुलांच्या वेगवेगळ्या स्किल आम्ही डेव्हलप करतो, जेणेकरून एका एका जागेवर बसणे, मुलांना रंगांची ओळख ओळख करणे, मुलांना एकमेकांना मदत करणे, पैशाचे ज्ञान, काउंटिंग करणे, राख्या पॅकिंग करणे इत्यादी स्किल आम्ही मुलांचे डेव्हलप करतो. आमच्या शाळेच्या क्राफ्ट टीचर मयुरी मॅडम त्या या स सगळे काम मुलांकडून करून घेतात आणि ज्या बनवणाऱ्या राख्या आहेत त्या राख्या आम्ही बाजारामध्ये नेऊन विकतो. जशा की म्हणजे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये या प्रमाणे आम्ही राख्यांची विक्री करत असतो. आमच्या दिव्यांग मुलांनी राख्या बनवल्या असल्यामुळे आमच्या पालकांचा आणि बाहेर लोकांना चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ मयुरी कपिल कलमकर, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण दिव्यांग मुलांची शाळा महाड येथे मी गेली चार वर्ष हस्तकला टीचर म्हणून काम करते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलांकडून राख्या बनवून घेणे हा उपक्रम आम्ही राबवला आहे. मुलांना रंगांची ओळख करून देणे, मुलांकडून राख्या करून घेणे, त्यांची काउंटिंगची काउंटिंगची क्षमता वाढवणे यासाठी आम्ही या राख्या मुलांकडून करून घेतो आणि नंतर बाजारात विक्री किंवा महाडमधील मोठ्या प्रमाणात लोक शाळेमध्ये येऊन राख्यांची खरेदी करतात.